आणि झरेवाडी येते मित्रांनो. घरात नाग आहे, टनाटन उड्या मारायला मत आहे. पण नाग आहे कशावरून तुम्ही ओळखलाय सगळ्यांनी?
काढायला लागले ती.
हा, घरात आत आहे का?
इथे इथं या बकेट खाली हे दरवाजा लाव.
नाही, दरवाजा नाही, जात नाही आत. सोड भैया.
ए, तिच्या कुठं आणि घोळ उठतो कुठं काही बारी भांडी काढून.
<laughs> महेश मला म्हटला येतो भाऊ नाग आहे, दाडकत आहे, तुम्ही ठोकायलाच घेतलं या नाही ना.
हा, लाव. अहो, भ्या लागली ती त्या बकेटच्या खाली.
आणि मित्रांनो,
इकडं आलत हे जात तिकडा बरडाय काढलं होतं.
पावसाळ्याचा पावसाळ्याचा दिवस चालू आहे. काल कवठे महांकाळमध्ये 2 स्नेक बाईट झालेले आहेत. पावसामुळं मी दाखवण्याचा प्रयत्न केला की घरामध्ये आत येऊन खोडच्या ठिकाणी येतात आणि
कुठं काढायला गेलो मी जात
ही बटर आहे का नाही, बटर सांगायला जातं काढलं होतं बरडाय.
अशा ठिकाणी साप बसतात येऊन अडखळ असल्यानंतर आणि लोकांना ओळखतात. आणि कोणीही सापांच्या बाबतीत आळस करू नका, त्यांना मारण्याचा प्रयत्न किंवा डिवचण्याचा प्रयत्न करू नका.
बारकाय पण उड्या मारले हो, कुठं बरं उडी मारते ती.
100 माणसं, ते लहान आहे ना पिल्लू, नागाच्या अंड्यातून पिल्लू बाहेर आलं तर 100 माणसाला मारायचं.
हा.
न्यूरोटॉक्सिक त्याच्यात विष असतं आणि त्यानं बाईट केला तर 100 माणसं मारील एवढं त्याच्यात विष असतं. हत्ती मरील आत्ता त्यानं बाईट केले तर. ते लोकांना कळत नाही ना, म्हणजे की लहान पिल्लू आहे, किरडो आहे, कोणतर त्याला पायानं मारायला जातोय, कोण साळू त्यानं मारतोय, काहीतरी करायला जातात.
ते म्हणाले मारूया, मी म्हणलं आपल्याला काय धाडस.
नाही मारायचं नाही साप केव्हाही. ते खोट म्हणजे मला टेन्शन नाही. घेऊ नको बाई, घे इकडं.
घेऊ नको नाही इथं बीपी कमी जास्त आहे.
बीपी
ते त्या बकेट बाहेर ते बेडके त्याच्यामुळे आहे बघा.
हा, त्या बटरात एकलो घालून बसलो.
घराच्या आसपास हे एवढं जरी अडखळ केली नसते तरी साप आला नसता, बरोबर आहे.
काय कुठं कट्टी
आणि बकेट उचला हो का हो
इकडे आली आहे.
काय आहे?
नागाचं पिल्लू आहे, नागाचं पिल्लू.
हो का ते कसं
आणि मस्त असं न्यूरोटॉक्सिक बेबी कोबरा सीझन झालेला आहे. बेडूक आणि उंदीर एवढं बिडकू खाणं याचं काम नाही. हा कशाला आला असेल मित्रांनो, मी हे नाही सांगू शकत. आणि एवढा लहान जरी कोबरा असेल तरीही
अहो मगाशी काळा कुठं काळं होतं मगाशी.
हे बघ, तसं गेलं बटर.
स्नेक बाईटसाठी बघा, नाग हा विषारी असतोय आणि तो किती चावण्यासाठी प्रयत्न करतोय तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि प्रत्येक लहान जरी बेबी कोबरा असेल मित्रांनो, जरा बोलू नका, लहान जरी असेल तरी तो डिवचण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर असा लहान बेबी कोबरा. एक नाग साप 16 ते 17 अंडी घालतोय सभोवताली दगडाचा खिळगा असेल तर, आणि त्यातून अशी पिल्ली बाहेर पडतात. आणि ज्यावेळी अशी पिल्ली निदर्शनात येतात त्याच्या आसपास पिल्ली असू शकतात आणि लोकांनी दक्षता घेण्याचा आहे. आणि बेडकासाठी हे साप येतात. बेडूक फार मोठा आहे, त्याच्यापेक्षा तो गेलेला आहे. आणि हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण लहान असा बेबी कोबरा आहे.
खरोखर हा साप जरी चावला तर 100 माणसं मारायची, याच्यात मित्रांनो ताकद आहे आणि खतरनाक असा नाग आहे हा.
आवाज किती ते बघितलं ना?
हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय साप. हा पुंगीवर डोलत नाही. कोणतीही गोष्ट हलली मित्रांनो तर हा स्नेक बाईट करू शकतोय आणि त्याच्यावर दबाव किंवा सापाला धोका वाटल्याशिवाय कोणताही साप माणसाला चावत नाही. आणि हा लहान सुंदर असा बेबी कोबरा आहे आणि त्याला पकडण्यासाठी आपण सुसज्ज झालेलो आहे. छान असा सुंदर.
तसंच हो, ते पप्प्या घरात बघितलं होतं का?
आणि तुम्ही म्हणला टना टना उड्या मारतय, कुठं भैया मारतय?
मग
टन टन उड्या कुठं मारतय? जाऊ ना.
हे काय करतोय ती?
छान असा बेबी कोबरा आहे, मस्त असा वाटतंय तुम्हाला तो उड्या मारतोय. कुठं उड्या मारतोय सांगा भैया माझा तुम कसं रे.
पडायला लय. हा.
मित्रांनो, हा जो साप आहे जरा बाहेर या टेलर इकडला बाबा आणि त्याला भरणी आणत आहे. आणि मित्रांनो, हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण लहान असा बेबी कोबरा आहे, पण याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं या. आणि घरमालकांचं नाव काय भैया?
बाळासाहेब जगताप.
बाळासाहेब जगताप. बाळासाहेब जगताप, राहणार झुरीवाडी यांचं अभिनंदन की घरात हा नाग आल्यामुळे विषारी त्यांनी या सर्पमित्राला बोलवून त्याचे प्राण वाचवलेले आहेत. आणि हा एवढा जरी लहान बेबी कोबरा चावला तर माणसाचा उपचार न झाल्यास मृत्यू अटळ आहे. आणि प्रत्येकाने पावसाळा चालू झालेला आहे, सावधगिरी फार घेणं गरजेचं आहे. अशा आता पिल्ली बाहेर पडाल्यात नागाचे. आणि घरमालक कोण आहे त्यांना तुला रिक्वेस्ट भैया की एक साप 16 ते 17 अंडी घालतोय, असे पिल्ली इथं आहेत अभोवताली. हा एक आलाय लहान, तुझ्या लक्षात आलं? अशी पिल्ली आहेत कडला 15-16 अंडी. हा अजून एक आहे. आणि तुम्ही सावधगिरी घेणं गरजेचं आहे. स्वच्छता, लहान मुलं ते आहेत, यांना काही कळत नाही ना, जसं लहान मुलांना काही कळत नाही, याच्यावर दबाव पडला तर सगळं व्हिनम सोडतात. मोठा नाग असेल तर सगळं विष सोडत नाही. आणि असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल दरभरणी.
बारकं ते होते.
किती छान आहे बघा, एवढा सुंदर आहे पण एवढा सुद्धा विषारी भरपूर आहे. आणि भैया तो पण
तो पण ते.
आणि झुरीवाडी हद्दीमध्ये याला मनव्यवस्थित आल्यामुळं हा बेबी कोबरा पकडलेला आहे. यांचं शतश अभिनंदन, त्यांनी सर्पमित्राला बोलवून या सापाचे प्राण वाचवलेले आहेत. पण सगळ्यांनी आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि जेणेकरून व्हिडिओद्वारे एक तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, एक नाग साप सापडला असा लहान बेबी कोबरा तर आसपास इथं कोणत्या तर मादानं अंडी घातलेली आहेत आणि नाग साप हा अंड्यावर उभवत नाही कोंबडीसारखा, अंडी घालतोय निघून जातोय. त्यासाठी घराच्या सभोवताली अडखळ करणं कमी करा आणि पावसाळा आहे काळजी घ्या. यांचं अनेक अभिनंदन करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. करा भैया, कट. त्याला होल पडा.